मनापासून दबा मांडलो हा दौर लोकशाहीचा आहे हा दौल विकासाचा आहे हा दौर्या बाईणींचा आहे हा दोन जनमानसामध्ये जर कामं केली कामं जोरपर्यंत पोचली त्या विकास कामांचा हा दौर आहे आणि हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आहे शिवसेना प्रमुखांचे शाप हे उद्धव ठाकरेंना लागले ખોકે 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 પ્રયત્ન કેતવડની ફળ ઉદવડ કર ફળ ઉદવડ કર માનનીય બાળસાહેબેન આપણે